आवाज मानदेशाचा मान तालुक्यातील वाकीवरुटी परिसरात भणवस्ते येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला तीन पत्ती नावाच्या जुगार खेळावर मसवड पोलीस स्टेशनचे सहायक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह कारवाई केली आहे यामध्ये सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बारा जुलै रोजी मिळालेल्या माहितीच्या आधारे वाकी वरकुटे येथील बनवस्तीवरील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला काही तीन पाणी पत्त्यावर पैस म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोभणीय माहिती मिळाल्यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या सात आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा प्रमाण गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये यावेळी धनाजी रामचंद्र कोके सत्यवान रामहरी चव्हाण गणेश भास्कर चव्हाण सुनील दत्तात्रेय माने भास्कर भानुदास चव्हाण दादा भानुदास चव्हाण सूरज जगन्नाथ लोखंडे सर्व राहणार बनवस्ती वरकुटे म्हसवड हे तीन पाणी जुगार खेळताना आढळून आले सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सायब पोलीस अधीक्षक अक्षय सोनवणे अमर नारणवर रुपाली फडतरे नवनाथ शिरकुळे अनिल वाघमोडे वसीम मुलानी विनोद सपकाळ महावीर कोकरे यांनी केली आहे मान चौफीर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवणी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफीर न्यूज चॅनलला वर सब्सक्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा